नमस्कार, आवाज जनतेचा चोवीस तास न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात आज मौजे पिंगळी येथे स्वाभिमानी शेतकरी संघटना व प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन. राजू शेट्टी यांनी शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात बारा जिल्ह्यात पुकारलेल्या चक्क्या जाम आंदोलनात आज परभणी जिल्ह्यातील शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन या सरकारच्या विरोधात दंड थोपटले आहे. पिंगळी या गावातील परभणी ते नांदेड जाणारा राज्यमार्ग शेतकऱ्यांनी अडवून धरला. ज्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन होते तिथूनच शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे, तिथेच आंदोलनास सुरुवात झाली आहे.
विरोध नाहीये, परंतु शेतकऱ्याच्या सुपीक जमिनी संपून जर सरकार विकास करत असेल तर याला आमचा विरोध आहे. कारण की विरोधामध्ये दुटप्पी भूमिका सरकारची आहे. सरकारला याच्यातून पैसा कमवायचा आहे, टक्केवारी खायची आहे. शेती संपून रस्त्यामध्ये जे कंत्राट दिले जाणार आहे त्याच्यातून जो जो पैसा मिळणार आहे त्याच्यावरती ह्या सरकारचा डोळा आहे आणि परभणी जिल्ह्यातील सगळ्यात सुपीक जमिनी याच्यामध्ये जाणार आहेत. सरकारची नियत साफ नाही. सरकारला जर त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पैसे नाही, लाडक्या बहिणीला द्यायला पैसे नाहीत, मग हे रस्ते करण्यासाठी पैसे येतात कुठून? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. शेतकऱ्यांचा मुर्दा पाडण्यासाठी हा प्रकल्प आणला जातोय आणि याला आमचा विरोध आहे. एक इंचही जमीन आम्ही देणार नाही.